माहेरून दहा लाख रुपये आणण्याच्या मागणीसह मुलगी झाल्याच्या रागातून विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी हा केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी विवाहितेने पती, सासू, सासरा, दीर आणि चार नंदा यांच्या विरोधात मिरजेत महात्मा गांधी पोलीस चौकीत फिर्याद दिली आहे. त्यानुसार आठ जणांवर गुन्हा दाखल केला. सलमा तौफिक मुल्ला, वय पस्तीस, राहणार स्टेट बँकेजवळ शिरोळ यांनी फिर्याद दिली. पीडिता सलमा यांचा मिरजेतील सुंदरनगर भागात राहणाऱ्या तौफिक मीरासाहेब मुल्ला यांच्याशी दोन हजार सोळा साली विवाह झाला होता. विवाहाचा संपूर्ण खर्च पीडितेच्या वडिलांनी केला होता. लग्नात तेरा तोळे सोनेही घातले होते. काही दिवसांनी पीडितेची सासू दिलशाद मुल्ला हिने किरकोळ घरगुती कारणातून त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. ननंद रेश्मा मिरासाहेब मुल्ला राहणार इचलकरंजी, अफसाना आसिफ जमादार राहणार कोल्हापूर, आयेशा रिजवाना मुतवल्ली राहणार मिरज आणि आफरीन सनी शेख राहणार शिरोळ यांनी या प्रकरणी मदत केली. सासरा मिरासाहेब मुल्ला राहणार मळणगाव, सासू दिलशाद आणि दीर इम्रान यांनाही मानसिक यांनी मानसिक त्रास दिला. विवाहितेला मुलगी झाल्यावर पती तौफिकसह सासरची सर्व मंडळी नाराज झाली. बाळंतपणाचा खर्च तसेच कारसाठी माहेरून पैसे आणण्यासाठी तिच्यामागे तगादा लावला. तसेच पुन्हा मुलगी जन्माला आली त्यानंतर सासरच्या मंडळींनी पतीचं दुसरं लग्न करून देण्याची धमकी दिली. माहेरून दहा लाख रुपये आणण्याचा तगादा लावून मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलिसात पती, सासू, सासरा, दीर आणि चार नंदांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.